या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. दीपावली लक्ष्मीपूजन मुहूर्त पत्रिका 2025 विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते प्रकाशन. ब्रह्मश्री वेदपाठक चक्रपाणी नारायण शास्त्र चिप्पा व सिद्धेश्वर शर्मा चक्रपाणी चिप्पा यांनी अभ्यासपूर्वक तयार केलेले दीपावली लक्ष्मीपूजन मुहूर्त पत्रिका 2025 विद्यमान आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या निवासस्थानी लक्ष्मीपूजन मुहूर्त पत्रिका मंत्रोच्चारण पूजन करून त्यांच्या शुभहस्ते प्रकाशन करण्यात आलं. या मुहूर्त पत्रिकेमध्ये दीपावली केव्हापासून सुरू, नरक चतुर्थी, अभ्यंगस्नान, लक्ष्मी कुबेर पूजन, बालप्रतिपाद, दीपावली पाडवा, भाऊबीज, कडी पंचमी, गोपाळाष्टमी, दुर्गाष्टमी, कुष्मांड नवमी, कार्तिक एकादशी, प्रबोधिनी एकादशी, तुळशी विवाहारंभ, वैकुंठ चतुर्दशी, त्रिपुरा पौर्णिमा या सर्वांची व पूजा सामानाची माहिती मुहूर्त पत्रिकेमध्ये अभ्यासपूर्वक तयार केलेले आहे. यावेळी चेतन पाटील, विजय इप्पाकायल, रमेश सुंचू, संजय वाघमारे, नरेश दासरी, श्रीधर पारशेट्टी, व्यंकटेश चिप्पा उपस्थित होते.
सर्वं यद्भूतं यच्च भव्यं वृतामत्पस्येशानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा जायामुष्य पुरुष। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी देवी प्रचोदयात्। श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवे नमो नमः।
नमः नमस्करोमि।
काढू का? चालेल, इकडे आहे.
धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। प्रदगं सत्यं परब्रह्म पुरुषं अभिङ्गणम् अर्धरेतां विरूपाक्ष विश्वरूपाय नमो नमः। ॐ जातवेदसे पुनवाम सोमभराति यतो।
विजयम SS home decor, घराला घरपण देणारं UPVC फक्त विजयम SS या सजावट शोरूम मध्येच. UPVC बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित UPVC PVCच्या सहाय्यानं आकर्षक, दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम SS या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत.
आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, TV कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. विजय मेसेज, प्रोप्रायटर व्ही मंथेन. मोबाईल क्रमांक 9421953545. 26/32, विणकर वसाहत, हाऊसिंग सोसायटी, MIDC Solapur. शाखा 2, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. Marketing director 9028724449.